गोंदिया शहराच्या दोन भागांना जोडण्याकरिता दहा वर्षाआधी पंचावन्न कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे पडले असून नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याने नगर परिषदेला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आणण्यासाठी शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या वतीने उड्डाणपुलावर आंदोलन करीत सिमेंट कॉन्क्रीट टाकत गड्डे बुजवण्यात आले आहे.
गोंदियाचे जे आजी माजी आमदार आहे ते फक्त कमिशनसाठी असे काम लोकांना कमिशनसाठी देते. मग त्याच्या मागे त्याच्या पण आपल्याला हे गड्ड्याचा सामना करून करणं पडते. गोंदियाचे विधानसभामध्ये, गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये हे पुष्कळ असे गड्डे, रोड रस्ते खराब आहे. त्याच्यासाठी आम्ही आज गोंदियाच्या ओव्हरब्रिजवर गड्डे बुजवण्याचे काम आम्ही केला. आणि जे स्वतःला स्वतःच जनताचे आमदार म्हणते ते जनताचे आमदार नाही, फक्त ठेकेदाराचे आमदार बनलेले आहे. त्यामुळे गोंदियाची जनताला असे गड्ड्याचा सामना करून कर करणं पडत आहे. या ब्रिजवर काही प्रमाणे दुर्घटना, भरपूर प्रमाणे दुर्घटना झालेली आहे. त्याच्या लक्ष काढून आम्ही ते गड्डे बुजवलेले आहे.
आता हे पूल कोणी बनवलं, कसं बनवलं, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. नियमाच्या पलीकडे जाऊन जे नियमामध्ये बसत नाही, अनफिट असलेला पूल या ठिकाणी बनवण्यात आला आणि ज्या लोकांनी बनवला आज तेच लोक अनेक प्रकारच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. त्यांना माझी विनंती आहे, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे की बाबा तुम बड़ी बड़ी बातें करते हो, विकास की बड़ी बड़ी चर्चा करते हो, तो आपका बनाया पुल तो दस साल के अंदर में ये हालत है. अंग्रेजों का पुल तो सौ साल, सवा साल, सौ साल पुराना होगा मेरे ख्याल से, मुझे पता नहीं.
तुम्ही देखील त्या पुलावरचे गड्डे बुजवले होते.
गड्डे नाही बुजवले होते, त्या पुलाच्या म्हणजे खालच्या बाजूला आणि मागच्या बाजूला जे गड्डे पडले होते ते बुजवले होते. पुलावर भगदाड पडला नव्हता. आता मला सांगितलं की पुलावर भगदाड झालं, मी तुमची न्यूज पाहिली. मी का मी काल प्रशासनाला कालच सूचना केलेल्या आहेत की लवकरात लवकर सर्व त्या ठिकाणी जे काही दुरुस्ती करता येईल ती आपण दुरुस्ती केली पाहिजे.
तर दुसरीकडे शरद पवार गटाने स्थानिक आमदार यांच्यावर रोष व्यक्त करीत पुलावरील गड्डे कायमस्वरूपी बुजवावे अशी विनंती केली आहे. तर या आंदोलनामुळे काही काळ उड्डाण पुलावरील वाहतूक देखील विस्कळीत झाली होती.